नमस्कार शेतकरी मित्रांनो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता बहुतेक शेतकरी विचारता की कधी येईल, कधी येईल. खूप काही चॅनलवर, खूप काही आपल्या इथे देखील कमेंटमध्ये विचारता की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी वितरणाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी अजून देखील कुठल्याही प्रकारची राज्य शासनाकडनं GR आलेला नाही, त्या संदर्भात कुठलीही घोषणा नाही किंवा त्यासाठी लागणारा जो काही निधी आहे त्या निधीची देखील अजून देखील तरतूद राज्य शासनाने करण्यात आलेली नाही. आणि त्या संदर्भात जर आपण बघायला गेलं तर जे काही संकेतस्थळ आहेत, PMMPY चे जे काही संकेतस्थळ आहेत, जे काही पोर्टल आहेत, त्या पोर्टलवर देखील अजून कुठल्याही प्रकारची अपडेट नाहीये. आणि म्हणूनच या राज्य शासनाकडनं शेतकऱ्यांसाठी जो काही सातवा हप्ता आहे तो सातवा हप्ता यायला उशीर होणार आहे. आता आपला जवळपास आज 24-25 तारीख आली आणि 24-25 तारखेपर्यंत घोषणा देखील नाहीये आणि या घोषणेनंतर जवळपास 15 दिवसाच्या आसपास हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतात. पण अद्याप देखील ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याची घोषणा करताय, ना जे काही उपमुख्यमंत्री आहेत, वित्तमंत्री आहेत, महाराष्ट्राला सर्वेसर्वा समजणारे अजितदादा पवार यांच्याकडनं देखील याची घोषणा आहे. आणि ते जे काही तिसरं इंजिन आहे ते तिसरं इंजिन कुठल्या दुनियेत आहे काही ते कळायला मार्ग नाही. ओके, या सगळ्या गोष्टी घडत असताना अडकलाय तो शेतकरी. आता याच्यामध्ये जी काही अतिवृष्टी होते त्या अतिवृष्टीचे देखील पंचनामे फक्त घोषणा करून दिली की लवकरात लवकर पंचनामे करा जेणेकरून शेतकऱ्यांना याची मदत मिळेल, पण ते पंचनामे देखील अजून करण्यात आलेले नाहीयेत. आता हे पंचनामे होतील त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे हे सगळी प्रोसेस असणार आहे. पण तुर्तास तरी अजून हे जे काही आपला नमो शेतकरीचा सातवा हप्ता आहे तो नमो शेतकरीचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून ट्रान्सफर व्हायला उशीर होणार आहे. पण त्याआधी जर आपलं काही गोष्टी अडकल्या असतील जसं की eKYC वगैरे या सगळ्या गोष्टी करून घ्या मित्रांनो. पण तुर्तास तरी अजून याची काही घोषणा नाहीये. पोळ्याला हा पैसा यायला पाहिजे होता, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बैल पोळा होता आणि शेतकऱ्यांना याची खूप काही मदत देखील झाली असती, पण ती शेतकऱ्यांच्या नेहमीप्रमाणे ती निराशाच मिळाली. आता ही निराशा तर आलीच आहे. आता गणपती येतील, गणपती जातील, पण ते गणपती जायच्या आधी हे सरकारने शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे. नुसतं घोषणाबाजी सरकार आहे, घोषणाबाजी सरकार. मग बहुतेक लोक मला म्हणतात की तुम्ही फक्त सरकार विरोधात बोलता, सरकार विरोधात बोलता. मग सरकार जर तसं असेल, सरकार जर आपल्या शेतकऱ्यांना मदत करत नसेल, म्हणूनच त्या सरकार विरोधी बोलावं लागतं, नाहीतर आपल्याला काही हौस नाही. त्यांनी जर वेळोवेळी आपल्या अन्नदात्या शेतकऱ्याला वेळोवेळी मदत केली, बरं ठीक आहे, मदत नका करू तुम्ही, पण जे शेतकऱ्यांना गरजेचं आहे त्या गोष्टी तरी शेतकऱ्यांना वेळेवर द्या, शेतकऱ्यांच्या हमीभावाला भाव द्या, शेतकऱ्यांना जे काही MSP ठरवलं जातं, ते MSP प्रमाणे भाव द्या. आणि अतिवृष्टी जर झाली तर सरकारची कर्तव्य आहे, हे सरकारला निवडून दिलेलं असतं, म्हणूनच आपण सरकारकडे ही मागणी करू शकतो. आपण काही सरकारला बोलायला आपल्याला काही वेड लागलेला नाही, पण हे सरकार तसं आहे. म्हणजे काही अंधभक्त आहे त्या भाजपवाले, महायुतीवाले, मग ते कमेंटमध्ये बोलता की तुम्ही फक्त सरकार विरोधी बोलता. मी सरकार विरोधी बोलत नाही, आपल्याला सरकारशी काही घेणं देणं नाही. आपला शेतकरी भला, आपण भलं आणि शेतकऱ्याचं कल्याण भलं. धन्यवाद.